श्री विठ्ठल कारखान्याचे मिल रोलर आमदार अभिजित आबा पाटील यांच्या हस्ते पूजन संपन्न. दिनांक पंचवीस जुलै रोजी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना लिमिटेड, वेणूनगर या कारखान्याचा दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामातील मिल रोलर पूजनाचा कार्यक्रम कारखान्याच्या व्हाईस चेअरमन सौ प्रेमलता रोगे, संचालक कालिदास साळुंखे, सीताराम गवळी, विठ्ठल रणदिवे यांच्या शुभ हस्ते व कारखान्याचे चेअरमन आमदार श्री अभिजित आबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी बोलताना कारखान्याचे चेअरमन आमदार अभिजित आबा पाटील म्हणाले की, सर्व सभासदांनी विद्यमान संचालकावर विश्वास ठेवून कारखान्याची सूत्रे आमच्याकडे सोपवलेली आहेत. तेव्हापासून ज्या ज्या वेळी आपणास बोलल्याप्रमाणे दिलेली सर्व आश्वासने पाळलेली असून यापुढेही आपल्या विश्वासास तडा जाऊ देणार नाही. आपण पिकवलेल्या ऊसाची संपूर्ण नोंद देऊन पुढील हंगामात आपल्या कारखान्याकडे ऊस गाळपास देऊन सहकार्य करावे. मागील सन दोन हजार चोवीस पंचवीस गळीत हंगामामध्ये गळीतास आलेल्या ऊसास प्रति मेट्रिक टन रुपये अठ्ठावीसशे तीन याप्रमाणे ऊसाची बिले, तोडणी व वाहतूकदार यांची कमिशनसह सर्व बिले अदा केली आहेत. तसेच सेवानिवृत्त कर्मचारी व मयत कर्मचारी यांचे फायनल पेमेंट ठरल्याप्रमाणे अदा केलेले आहे. कामगारांची उर्वरित थकीत देणी यावर तोडगा काढून टप्प्याटप्प्याने अदा करण्यास संचालक मंडळ कटिबद्ध आहे. सभासदांचा अपघात विमा उतरवला असून त्याचाही फायदा सभासदांच्या वारसांना मिळवून देत आहोत. आपल्या कारखान्याचे दुर्दैवाने मयत झालेल्या पाच सभासदांच्या वारसांना विमा क्लेमचा प्रत्येकी पाच लाख रुपयेचा चेक या प्रसंगी देण्यात आला. तसेच सन दोन हजार पंचवीस सव्वीस गळीत हंगामाचे नियोजन पूर्ण केले आहे. ऊस तोडणी वाहतूक ठेकेदारांना पहिला ॲडव्हान्स हप्ता अदा केलेला आहे व दुसरा हप्ता लवकरच अदा करीत आहोत. कारखान्याची ऑफ सीझनमधील दुरुस्ती व देखभालीची कामे देखील प्रगतीपथावर असून गळीत हंगामामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत या दृष्टीने सर्व खाते प्रमुखांनी कामकाज करून घ्यावे अशा सूचना देऊन कारखाना वेळेवर चालू करण्यासाठी प्रयत्नशील राहावे. तसेच येत्या दोन हजार पंचवीस सव्वीस गळीत हंगामात कमीत कमी पंधरा लाख ते वीस लाख मेट्रिक टनापर्यंत गाळप करण्याचा संचालक मंडळाचा मानस असल्याचेही त्यांनी याप्रसंगी सांगितले. सदर कार्यक्रम प्रसंगी कारखान्याचे ज्येष्ठ संचालक दिनकर चव्हाण, सचिन पाटील, तुकाराम मस्के सर, महादेव तळेकर सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन पवार, ऊस पुरवठा अधिकारी यांनी केले. सदर प्रसंगी कारखान्याचे संचालक सर्वश्री संभाजी भोसले, सुरेश भुसे, बाळासाहेब हाके, धनंजय काळे, साहेबराव नागणे, जनक भोसले, प्रवीण कोळेकर, नवनाथ नाईक नवरे, दत्तात्रय नरसाळे, अशोक जाधव, सिद्धेश्वर बंडगर, महेश खटके, तज्ज्ञ संचालक दशरथ जाधव, अशोक तोंडले, निमंत्रित संचालक धनाजी खरात, तानाजी बागल, उमेश मोरे, अंगद चिखलकर, अशोक घाडगे, गणेश ननवरे, कार्यकारी संचालक R B Patil, general manager D R Gaikwad, कारखान्याचे सर्व अधिकारी कर्मचारी वर्ग, कार्यकर्ते, सभासद व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.